नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जो काही शासन निर्णय निघालेला आहे त्यावरून रणकंदन चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारे काही लोक म्हणत आहेत की या माध्यमातून आरक्षण मिळणार नाही, काही म्हणत आहेत आरक्षण मिळणार आहे. पण मित्रांनो, एक महत्त्वाचे मुद्दे आपल्याला लक्षात घ्यायचे. मग तुम्ही ओबीसी समाजाचे असो की मराठा समाजाचे असो, आता एक लक्षात घ्या, सध्या जे काही हाके, नवनाथ वाघमारे ही जी काही बडबड करत आहेत तर यामधून काय मिळणार आहे किंवा त्यांचं नेमकं धोरण काय आहे आणि कशासाठी करायलेत हे तुम्ही ठरवायचे. एक लक्षात घ्या, मराठा समाजानं आपलं जे काही आरक्षण होतं ते सरकारकडून घेतलेलं आहे. सरकार दरबारी त्यांनी मागणी केली, सरकारच्या विरोधात आंदोलनं केले, मोर्चे केले, मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं आणि मुंबईच्या उपोषणामधून हे शासनाला म्हणजे हैदराबादचं गॅझेट लागू करण्यासाठी भाग पाडलं आणि तसा शासनाने शासन निर्णय काढला. शासन निर्णय कोण काढला लक्षात घ्या बरं का मुद्दा, शासनानं काढला का नाही? मग समजा लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, यांना समजा जो काही मराठा समाजाला आरक्षणाचा निर्णय निघालेला आहे त्या विरोधात यांना आंदोलन करायचं असतील तर यांनी आंदोलन कोणाकडे करायला पाहिजे? सरकारकडे करायला पाहिजे, सरकारच्या विरोधात करायला पाहिजे. किंवा तुम्ही हे मराठ्यांना आरक्षण का दिलं, गॅझेट का लागू केलं, त्यामुळे आमचा ओबीसी समाजावर काय परिणाम होणार आहे, याबाबत ज्या काही गोष्टी असतील तर त्यांनी या सरकारकडे मा-, मांडायला पाहिजे. मात्र हे आता गावोगावी ज्या काही छोट्या छोट्या सभा घेत आहेत आणि तिथं त्यांची वक्तव्य बघत असताल तुम्ही, मी त्या वक्तव्याचा उच्चार करणार नाही, पण त्यांची वक्तव्य ही फक्त समाजाला भडकावण्याची आहेत. म्हणजे मराठा समाजाच्या विरोधात बोलायचं, मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायचं. बरं, हे का बोलायचं मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात? त्यांनी सरकारकडून आपली उपोषणं करून, आंदोलनं करून जी काही न्यायिक मागणी होती ती मागणी मान्य करून घेतली, त्यांनी घेतली म्हणून त्यांच्याबद्दल बोलायचं का? हा खरा प्रश्न आहे. किंवा मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरायचे, तो नवनाथ वाघमारे काय म्हणलाय, तो हाके काय म्हणतो, दांडकाची भाषा, म्हणजे दांडकं काढून कोणाला मारणार? की ज्यांनी आपल्या स्वतःच्या आरक्षणाची मागणी सरकारकडे मागितली आणि मान्य करून घेतली त्या मराठा समाजाला हा मारण्याची भाषा करतोय का? बरं, मराठा समाजाने काही बांगड्या भरलेल्या नाहीत, पण काय आहे, मराठा समाज हा शांतताप्रिय आहे. आजपर्यंत तुम्ही बघत असाल दोन वर्षे हे मराठा समाजाचं आंदोलन चाललंय. मनोज जरांगे पाटलांनी शांततेत आंदोलन हाताळलंय, मराठा समाजाचा कुठेही उद्रेक होऊ दिला नाही. बरं, मराठा समाज कोणाच्या विरोधात बोलला का?
किंवा मनोज जरांगे पाटील यांनी कधी कोणत्याही समाजाबद्दल अपशब्द काढलेत का? जे बोलले असतील ते फक्त सरकारच्या विरोधात, आणि सरकारच्या विरोधात बोलायला काय हरकत नाही, ते लोकशाही मार्गाने बोलू शकता तुम्ही, तुम्हीही बोलू शकता. मात्र तुम्ही सरकारकडे न बोलता तुम्ही मराठा समाजाच्या विरोधात, मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात किंवा इतर कोणत्याही नेत्यांच्या ब-, बद्दल तुम्ही बोलत आहात. हा, सरकारच्या बद-, मध्ये जे काही नेते असतील त्यांच्याबद्दल बोला तुम्ही, पण तुम्ही समाजाच्या बद्दल बोलून समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करताय का? हा सगळा सर्वांनी विचार करायचा आहे, मग ते मराठा असो की ओबीसी असो. मात्र माझी सर्वांना एक विनंती आहे, यांचं जे काही दुकान चाललेलं आहे हे फक्त मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्यावर चालू आहे. मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावून यांना स्वतःची पोळी भाजून घेण्याचं दिसतंय. यांना खरंच ओबीसी समाजाचा कळवळा असता तर यांनी या मागण्या सरकारकडे मागितल्या असत्या, सरकार दरबारी गेले असते, सरकारबद्दल बोलले असते. मात्र हे मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलत आहेत. मी असं नाही म्हणत की त्यांच्याबद्दल बोलतेत म्हणून मी म्हणायलो, पण यामुळे होईल काय की समाजामध्ये दुफळी निर्माण होईल, जी कोणत्याही समाजाला परवडणारी नाही. कारण ग्रामीण भागातला शेतकरी, शेतमजूर हा समाज तो जो तो त्याच्या कामात मग्न आहे, त्याला या गोष्टीवर लक्ष द्यायला वेळ नाही आणि हे समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम करते. त्यामुळे ओबीसी असो की मराठा असो, सर्व समाजांनी हे लक्षात घ्या, यांच्या कोणत्याही गोष्टी ऐकू नका, कारण यांची ही स्वतःची दुकानदारी आहे. तुम्ही बघत असाल त्या लक्ष्मण हाकेकडे गाडी नव्हती, फॉर्च्युनर कुठून आली होई? तो म्हणतो समाजानं दिली. कोणत्या समाजाजवळ एवढा पैसा आहे फॉर्च्युनर द्यायला? गोर गरीब माणसं आहेत ही, कुठून गाडी देणार आहेत? स्वतःला सायकल घेता येत, घेणं होत नाही, तो समाज याला फॉर्च्युनर कशाला देईल? हे लक्षात घ्या, हे फक्त दुकानदारी चाललेली आहे, त्यामुळे यांच्याकडं दुर्लक्ष करा. कारण आपल्या मागण्या मान्य करायच्या त्या सरकारकडून होतात आणि विरोधही करायचा असेल तर सरकारला करावा लागेल, समाजाला नाही, कारण यामुळे समाजाचं नुकसान होणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.